तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता अथर्वने अजितला ऑफिसमध्ये काय काम करायचं आहे ते तर सांगितलेलं आहेच, त्याचबरोबर घरातलं कुठलंही फर्निचर वापरायचं नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. मग आता अजित आणि अथर्व दोघंजणं एकत्रच ऑफिसवरून घरी आलेले असतात. सवयीप्रमाणे अथर्व लगेचच येऊन सोफ्यावरती बसतो, तर अजितसुद्धा सोफ्यावर बसायला येत असतो. अथर्व लगेच त्याला म्हणतो, काल काय सांगितलंय त्याचा विसर पडला का आज पुन्हा तुला, तर पुन्हा सोफ्यावरती बसायला येतोयस? अजित लगेचच खाली जाऊन बसतो. आता ही गोष्ट वेदा नोटीस करते. वेदा अजितला म्हणते, अजित काका अरे तू खाली का बसलास, तुला तर खाली बसायला आवडत नाही ना, वरती ये. त्याबरोबर आता अजित नाही मी इथेच ठीक आहे असं म्हणतो. वेदा म्हणते, बाबा अरे तू तरी सांग ना अजित काकाला, उगाच तो खाली बसलाय, त्याला खाली बसायला आवडत नाही ना नेहमी. मग त्याबरोबर आता वेदा म्हणत असते, बाबा बोल ना काहीतरी, तू असा गप्प कायस, तुमचा आज ऑफिसमध्ये दिवस कसा काय गेला, सगळं कसं झालं आणि तुमच्या गणपतीमुळे ज्या मीटिंग वगैरे काही लाईनअप होत्या ते सगळं झालं का व्यवस्थित, टेन्शन आलं असेल ना आज ऑफिसमध्ये खूप बाबा तुला. आता वेदा एवढे सगळे प्रश्न विचारते. अथर्व म्हणतो, हो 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 वेदा, किती प्रश्न विचारशील, दम तरी खाऊ देत मला. आणि मग आता अथर्व हा वेदाला सांगायला लागतो की हो ऑफिसमध्ये आज खरोखर खूप काम होतं. वेदा म्हणते, अजित काकाने सुद्धा तुला मदत केली असेल ना? त्यावर अथर्व म्हणतो, अजित काकाने नाही, काय ना अजित काकाला मी एका वेगळ्या स्पेशल डिपार्टमेंटवरती कामाला ठेवलं आहे ना, त्यामुळे आता अजित काका मला ऑफिसच्या कामात मदत नाही करत. वेदा म्हणते, कोणत्या? त्यावर अथर्व म्हणतो, ते सगळं सोड, तू मला सांग तुझा होमवर्क झाला का, तू शाळेतून कधी आलीस? त्याबरोबर वेदा सांगायला लागते की बाबा मी तर शाळेतून मगाशीच आले, आज मला घ्यायला अनन्या आत्तू आली होती आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्या शाळेत ना स्पीच कॉम्पिटिशन होतं, मी त्याच्यात पार्टिसिपेट केलं होतं आणि मी फर्स्ट प्राईजसुद्धा मिळवलं. त्याबरोबर अथर्व म्हणतो, व्हेरी गुड. त्यावर वेदा म्हणते, बाबा आपण अजित काका खाली का बसलाय ते सांगा ना. त्यावर अथर्व म्हणत असतो, वेदा मला सांग, जर तुम्ही काही चुका केल्यात तर शाळेत टीचर तुम्हाला पनिश करते की नाही? त्यावर वेदा म्हणते, हो, पण त्याचा इथे काय संबंध? त्यावर अथर्व म्हणतो, अरे संबंध आहे. तसंच जर ऑफिसमध्ये अजित काकाने काही चुका केल्या तर मी तिथे त्याचा बॉस असतो, मग मी त्याला शिक्षा द्यायला हवी ना, म्हणून मी आता अजित काकाला पनिशमेंट दिली आहे, म्हणून अजित काका खाली बसला. आता वेदाला कळत नाही पनिशमेंट का दिली आहे. मग आता वेदा विचारायला लागते की बाबा पनिशमेंट का दिली आहे. इतक्यात त्या ठिकाणी मीरा येते. मीरा म्हणत असते, वेदा अगं बाळा किती प्रश्न विचारशील एका मागोमाग एक, बाबा आत्ताच दमून आलेत की नाही, मग त्यांना जरा फ्रेश होऊ दे, थोडा वेळ आराम करू दे, मग तू तुझे प्रश्न विचार काय.
त्याबरोबर वेदा म्हणते ओके आई. आणि मग लगेचच मीरा ही अथर्वला म्हणते, अहो तुम्ही एक काम करा, तुम्ही पटकन फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी मस्तपैकी तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणते. त्यावर अथर्व म्हणतो ठीक आहे. मग आता लगेचच दामोदर काका सांगतो, मीरा माझ्यासाठी पण एक चहा. मीरा म्हणते आणते. त्याबरोबर आता लगेच मीरा तिकडनं जाते. तर आता दामोदर हा अथर्वला म्हणत असतो, अथर्व अरे जाऊ देत ना, किती दिवस आता तू असा राग धरून ठेवणार आहेस? अजित शेवटी तुझा धाकटा भाऊ आहे, त्याच्याकडून जे काही झालं ते चुकून झालं असं समज आणि आता त्याला माफ करून टाक. त्याबरोबर आता अथर्व म्हणत असतो की धाकटा भाऊ आहे ना म्हणूनच घरात ठेवलाय. त्याबरोबर आता लगेचच इकडे दामोदर म्हणत असतो की जाऊ देत ना अथर्व, अरे रागाला डोळे कशाला करतोस, शेवटी अल्लड आहे, लहान आहे, तुझा भाऊ आहे, माफ कर त्याला, पुन्हा त्याच्याकडून अशा काही फालतू चुका होणार नाही. मी आणि तुझी आत्यासुद्धा त्याला ऑलरेडी खूप रागवलं, आम्हीसुद्धा खूप बोललो आहे. त्याबरोबर अथर्व म्हणतो गरज होती तेव्हा जर रागवला असतात आणि बोलला असतात ना मामा तर कदाचित आज ही वेळच आली नसती. मग मात्र मामा गप्पच बसतात. तर अथर्व म्हणत असतो आणि तुम्ही मला नका प्लीज सांगू नका की मी काय करायला हवं आणि काय नाही ते. आजपर्यंत मी याला खूप वेळा सोडून दिलेलं आहे, पण माझ्या वडिलांनी कष्ट करून घाम गाळून उभ्या केलेल्या कंपनीचे पैसे जर हा बुडवायला निघत असेल तर मग मात्र मी याला माफ कसं काय करणार. तरी नशीब मी अजूनही यातलं काहीही दादासाहेबांसमोर किंवा आईसमोर बोललेलो नाही आहे. जर मी यातलं काही आईबाबांसमोर बोललो ना तर मग त्याबरोबर लगेचच आता नर्मदा आत्या म्हणायला लागते की नाही अथर्व थांब, तू जे केलं आहेस ना ते अतिशय योग्य आणि बरोबर आहे. या मुलाची हीच लायकी आहे मुळात. अरे जो मुलगा स्वतःच्या घरात चोरी करतो, स्वतःच्या ऑफिसमध्ये चोरी करतो, त्याच्याशी ही अशीच वागणूक वागली पाहिजे. तू जे वागतोयस ना ते पटतंय मला बाळा. खरं तर चूक आमचीच झाली, आम्हीच याच्यावरती संस्कार करायला कमी पडलो. जर आम्ही चांगले संस्कार दिले असते तर कदाचित हा एवढा वाया गेला नसता. त्याबरोबर अथर्व म्हणत असतो thank God आत्या, तुला अजितची चूक मान्य आहे. त्याबरोबर आत्या म्हणत असते अरे चूक मान्य न करून कोणाला सांगू, जिथे चूक आहे तिथे चूक आहेच ना. त्याबरोबर लगेचच आता हे सगळं नर्मदा आत्या काय बोलतीये असा प्रश्न घरात सगळ्यांनाच पडतो. नेहमीच स्वतःच्या मुलाची बाजू घेणारी नर्मदा आत्या आज चक्क अथर्व बरोबर बोलतोय असं म्हणायला लागलेली असते. तर आता हे बघून अजितला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो. अजितला वाटत असतं की तू माझी मॉम आहेस ना, मग तू माझी बाजू घ्यायची सोडून, मला वाचवायचं सोडून त्या अथर्वची बाजू का घेतेस आणि तो उलट मला त्रास देतोय आणि तू त्याला सपोर्ट कशाला करतेस. तर आता इथे अजित याला खूपच जास्त राग आलेला असतो. त्याला वाटत असतं की मला आत्ताच्या आत्ता मम्माबरोबर बोलायचं आहे. अजित ताबडतोब जोरात आता फर्निचरवरती हात आपटतो आणि तिकडनं निघून जायला लागतो. अथर्व त्याला हाक मारतो आणि म्हणतो अजित काय सांगितलं होतं मी तुला. अजित म्हणतो sorry, I am very sorry, माझ्या नेक्स्ट टाईम लक्षात राहील. अजित तिकडनं रूममध्ये येतो. आता अजितच्या पाठोपाठ लगेचच आत्यासुद्धा आलेली असते. अजित आत्याला म्हणतो काय म्हणालीस तू बाहेर, माझी लायकी. त्याबरोबर लगेचच आता त्याला नर्मदा आत्या म्हणायला लागते, मग काय म्हणणं अपेक्षित होतं मी बाहेर? तुझी बाजू घ्यायला हवी होती तिथे. तुझी बाजू बाबांनी घेतली तर बघितलंस ना तो अथर्व लगेच बाबांना कसं बोलला ते. मग मी बाजू घेतली असती तर त्याने तुला घराच्याच बाहेर काढलं असतं. त्याबरोबर आता लगेचच इकडे हे त्यांचं जे काही बोलणं असतं ते अनन्याने ऐकलेलं असतं. अनन्याला कळलेलं असतं की दादानेच आता ही सगळी शिक्षा अजितला दिलेली आहे. अजितने कंपनीत काहीतरी फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला आहे. मग आता अनन्या ही अथर्वला म्हणायला लागते, दादा अरे जर अजितने ऑफिसमध्ये आपल्या काही फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला आहे तर मग तू त्याला घरात ठेवूनच का घेतलंस? मुळात तू ना खूप आधीच हे करायला हवं होतंस, किमान आता अजित सुधारला असता. आता ही वेळ खरं तर अजितला नव्याने संधी देऊ पाहण्याची नाही तर या घरातनं कायमची हकलवून लावण्याची आहे. पण तरीही तू आता अजितला एक संधी द्यायचं म्हणतोयस. त्याबरोबर अथर्व हा तिला समजावून सांगतो की हे बघ, असा तडकाफडकी कोणताही निर्णय घेणं चुकीचं असतं आणि त्याहून महत्त्वाचं अजित हा आपल्या आत्याचा मुलगा आहे. आपण असं त्याला घराबाहेर काढलं तर आत्या दुखावली जाईल, तिला वाईट वाटेल आणि मला आत्याला दुखवायचं नाही आहे आणि म्हणूनच मी फक्त अजितला एक संधी देण्याचा प्रयत्न करेन. पण जर अजित त्यातही चुकला तर मग मात्र मी अजितला सोडणार नाही. आता इतक्यात त्या ठिकाणी मीरा कॉफी घेऊन पोहोचलेली असते. आता अथर्व आणि अनन्याचं बोलणं मीराने ऐकलेलं असतं. मीरा आल्याबरोबर अनन्या चल दादा मी येते एवढं बोलून तिकडनं बाहेर पडते. आता मीरा अथर्वला विचारते की काय झालं, अनन्याताई कशाबद्दल बोलत होत्या, कोणाला सोडणार नाही, कोणाला माफ केलं, काय झालंय? त्यावर अथर्व आता मीराला काहीच सांगत नसतो. तो म्हणत असतो की नाही काही नाही, महत्त्वाचं नाही आहे फारसं ते, तू उगाचच्या उगाच त्याच्यावरती लक्ष देऊ नकोस. त्याबरोबर मीरा म्हणत असते, जर महत्त्वाचं नाही आहे तर मग अनन्याताई एवढ्या सिरियस का होत्या, नक्कीच काहीतरी महत्त्वाचंच असेल, तुम्ही सांगा ना मला. अथर्व म्हणत असतो, म्हटलं ना तुला महत्त्वाचं नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, ठीक आहे महत्त्वाचं नसेल तरीही चालेल, पण तुम्ही मला काय बोलत होतात ते सांगा बरं, काही झालं आहे का, वेदाच्या बाबतीत काही आहे का, तुम्ही म्हणून माझ्यापासून लपवताय का? वेदाचे बाबा बोला, हे बघा जर तुम्ही बोलला नाहीत ना तर उगाचच्या उगाच माझ्या मनात तऱ्हेतऱ्हेचे 100 प्रश्न फिरत राहतील आणि उगाचच्या उगाच दिवसभर माझ्या डोक्यामध्ये टेन्शन येत राहील. मग अथर्व म्हणतो बरं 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 सांगतो, हे बघ एवढा विचार करण्यासारखं काहीसुद्धा नाही आहे. अजितने आपल्या ऑफिसमध्ये फ्रॉड केलेला आहे आणि म्हणून त्याची शिक्षा म्हणून मी त्याला सांगितलं आहे की घरातलं कोणतंही फर्निचर वापरायचं नाही, खाली बसून जेवायचं, खालीच झोपायचं, सगळं काही खाली बसून, अगदी डाऊन टू अर्थ. त्याबरोबर हे ऐकून मीरा म्हणत असते, बाप रे, अजितने कंपनीत फ्रॉड केला, अहो पण का, कशासाठी? आणि जर त्याने एवढा मोठा फ्रॉड केला तर मग तरीही तुम्ही त्याला ऑफिसमध्ये ठेवूनच कशाला घेतलात? तुम्ही त्याला ताबडतोब कामावरून कमी का नाही करून टाकला? अहो मुळात त्याची ना लायकीच नाही आहे ऑफिसमध्ये काम करण्याची, कारण आतापर्यंत त्याने खूप काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, फक्त ते अजूनही तुमच्या नजरेच्या आड आहेत. आता हळूहळू करून बघा एक एक गोष्ट तुम्हाला दिसत जाते. अथर्व हा मीराला म्हणत असतो, हे बघ मीरा, उगाचच्या उगाच तू त्याला फार नावं ठेवू नको, मला माहिती होतं हे असंच होईल, म्हणूनच मी तुला काही सांगत नव्हतो, कळलं तुला? त्यावर मीरा म्हणत असते, अच्छा म्हणजे मी उगाच नावं ठेवते असं म्हणायचं आहे का तुम्हाला? अजित खरोखर विचित्र नाही आहे का? अजित वाईट नाही आहे का? त्यावर अथर्व म्हणतो की हे बघ, अजित वाईट आहे ही गोष्ट मलाही मान्य आहे, पण आता आपण सध्या तरी काही करू शकत नाही, कारण अजित हा नर्मदा आत्याचा मुलगा आहे. जर मी अजितला कामावरून काढून टाकलं किंवा घराच्या बाहेर हकलून दिलं तर नर्मदा आत्याला खूप वाईट वाटेल आणि सध्या नर्मदा आत्याला वाईट वाटू नये ना, म्हणूनच मी हे सगळं काही करतोय. जर अजित सुधारला तर ठीक, नाही सुधारला तर मग काही पर्यायच नाही उरणार. मग आत्यालासुद्धा स्वतःच्या डोळ्यांनी दिसेल की अजितमधले काय गुण आहेत ते. त्याबरोबर आता मीरा म्हणत असते की ठीक आहे, जसं तुम्ही म्हणताय तसंच तुम्ही करा. तर अथर्व हा मीराला म्हणत असतो, बाय the way वेदाचं सगळं काही कसं सुरू आहे, वेदाची शाळा वगैरे काय म्हणते? त्याबरोबर मीरा सांगत असते, काही नाही, वेदाचं सगळं काही अगदी छान सुरळीत सुरू आहे, फक्त तुमची आठवण मात्र सारखी करत राहते, कारण तुम्ही आता हल्ली ऑफिसला जायला लागला आहात तर तिच्याबरोबर तुम्हाला वेळ घालवायला मिळत नाही ना फारसा, म्हणून. तर आता ह्या दोघांचं हे सर्व काही बोलणं मायाने ऐकलेलं असतं. माया आता मनातून घाबरते. माया मनात म्हणत असते की बापरे, अथर्वला अजितने ऑफिसमध्ये फ्रॉड केला कळलं तर अथर्वने अजितला एवढी मोठी शिक्षा दिली, जर अथर्वला कळलं की मी मंजिरी मॅडमबरोबर मिळून काय काय करते तर मग अथर्व मला सोडणारच नाही. आणि त्यात मंजिरी मॅडम ह्या एवढ्या हुशार आहेत की बरोबर शिताफीने प्रत्येक वेळेस त्या स्वतःची सुटका करून घेतात आणि मला मात्र त्या सगळ्यात गोवून टाकून देतात. पण नाही, यावेळेस मी या सगळ्यामध्ये गोवली जाणार नाही. मुळात मी आता मंजिरी मॅडमना कुठली मदतच करणार नाही असंच आता मायाने ठरवलेलं असतं. पण शेवटी मायाने ठरवलेल्याचा सगळ्याचा बट्ट्याबोळ हा नेहमी होणारच असतो, कारण मंजिरी एखादा शब्द जर बोलली तर तो मायाला ऐकणं ऐकणं आहे. कारण मायाला मंजिरीने सांगितलेलं आहे की जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी सगळ्यांना हे जगजाहीरपणे सांगून टाकेन की अंबिकाचा खून तू केलेला आहेस आणि मग पोलीस येऊन तुला घेऊन जातील. त्यामुळे आता इथे मायासमोर काहीही पर्याय नाही आहे प्रत्येक वेळेस तिचं ऐकण्याशिवाय. तर आपण आता पाहतो की इथे आता रात्रीच्या वेळेस मंजिरीने मायाला बोलवून घेतलेलं असतं स्वतःच्या जवळ आणि ती तिला सांगत असते, माया तुला माहिती आहे का मी पुढचा डाव काय खेळणार आहे तो? माया म्हणत असते, मॅडम तुम्ही हल्ली मला काहीच सांगत नाही, तुम्हाला माहिती आहे ना, मग तरीही तुम्ही हा असा प्रश्न मला का विचारताय? त्यावर मंजिरी म्हणत असते, माझा पुढचा डाव हा खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे माया, कारण या पुढच्या डावामध्ये तुझासुद्धा सहभाग असणार आहे. आता ही गोष्ट मायाला कळतही नाही आणि फारशी काही रुजतही नाही. माया म्हणत असते, माझा सहभाग म्हणजे नेमकं काय असणार आहे त्याच्यामध्ये, माझं मला काय करावं लागणार आहे मॅडम? त्याबरोबर आता माया म्हणत असते, हे बघा तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते तुम्ही स्पष्टपणे बोला, उगाचच्या उगाच फार आडेवेडे घेऊ नका. त्याबरोबर माया ही मंजिरीला असं म्हटल्यावर मंजिरी तिला सांगते, तुला उद्या कळेलच तुझा प्लॅन काय आहे ते, तुला काय वर्क करायचं आहे. आणि मग आता माया ही अथर्वकडे येते तर तिथे आता मंजिरीसुद्धा आलेली असते. आता माया मंजिरीला इशारा करते आणि मंजिरी लगेचच अथर्वला म्हणते, अथर्व मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, तू चल बरं माझ्याबरोबर. मग अथर्व ह्याला आता मंजिरीबरोबर नेमकं काय बोलायचं आहे, मंजिरीला अथर्वबरोबर काय बोलायचं आहे, हा खूप मोठा प्रश्न अजितला पडतो. अजितला वाटत असतं, बापरे माझ्याबद्दलच तर काही नसेल ना, मामीला जर खरं कळलं तर ते मामापर्यंत पोहोचेल आणि मामाला जर कळलं तर मामा मला मारूनच टाकेल, असा विचार तो करतो आणि म्हणत असतो, अथर्व अरे मामीला सांगायची काय गरज आहे सर्व गोष्टी, मामी थोडीच ऑफिसला येते, हल्ली तर फक्त मामा ऑफिसमध्ये असतो, मग तरीही सर्व गोष्टी मामीला नको ना सांगूस. त्यावर अथर्व हा आता त्याला म्हणत असतो की काळजी करू नकोस, मी शब्द दिला की तो पूर्ण करतोच. त्याबरोबर आता मंजिरीला ह्या दोघांचं बोलणं कळत नसतं. मंजिरी म्हणत असते, नेमकं तुम्हा दोघा भावांचं चाललंय तरी काय, काय बोलताय नेमकं तुम्ही, मला काही कळेल का तुमच्यातलं बोलणं? त्याबरोबर आता अथर्व हा म्हणायला लागतो की आई चल आपण बोलू नंतर त्या विषयावर सुद्धा, तू काय महत्त्वाचं बोलत होतीस ते सांग. तर आता या ठिकाणी आता मात्र कुठे अजितला वाटत असतं की चला याचा अर्थ आपला मात्र ह्या सगळ्यामध्ये काहीही रोल नाही आहे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.